मला लहानपणी आईने आंघोळ घातली, पण लग्नानंतर कळतं की बायको पहिली आंघोळ घालते. मला हे लॉजिकच कळलं नाही, तर आई पहिली आंघोळ घालते की बायको पहिली आंघोळ घालते. पण असं ऐक, मला शूटला पण जायचं बाई. होणार, कॉन्फिडन्स आहे. चित्रकाराची बायको आहे, त्यामुळे ते होणार. आली दिवाळी, आली दिवाळी. म्हणजे आता लग्न झाल्यानंतर आपण झोपेतनं उठतोच खरं तर. चांगल्या अर्थाने बोलतोय, लगेच चिडू बिडू नको ना. हे जे अजून डेकोरेशनचं मटेरियल आहे ते सुद्धा आपल्याला लावायचंय का? व्यथा ही एका नाही सुचलं, जाऊ दे. आणि तर आता आली दिवाळी आहे आणि आली आली रे आली, आता माझी पाळी आली. शुभ दीपावली सगळ्यांना, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. आणि थंबनेल वरनं कळलंय की तुम्हाला आमची ही पहिली दिवाळी पाहायला मिळणार आहे ब्लॉगच्या रूपातनं. तर सकाळी ही सुंदर एनर्जी पहाटेची आणि छान झोपेतनं उठून मी पारोसा बसलेलो आहे आणि तयारी करायची आता छान. सगळ्यात पहिली महत्वाची म्हणजे दिवाळीची तयारी. तसं कंदील आणि या सगळ्या गोष्टी लावून झालेल्या आहेत, दाखव जरासं उरलेत ते हार लावूया. आपली झालीच आहे तर आता लावून टाकूया सगळे दरवाजाच्या बाहेर. थोडीफार लाइटिंग बिटिंग, दिवे बिवे जे आयुष्यात आता लावले नव्हते, आता लावले लग्न करून, ते सुद्धा लावून टाकूया. फटाके फुटतात बाहेर, लोक सकाळी उठलेत माझ्यासारखी. मला माहितीये की तुम्हाला तिला पाहायचंय, मला फार वेळ पाहायचं नाहीये, भले चॅनल माझं असलं तरी. पण मी ऑफकोर्स होस्टिंग केल्यानंतर आता खूप दिवसांनी होस्टिंगचा चान्स न मिळाल्यामुळे ब्लॉगिंगच्या माध्यमातून ते करणार आहे. दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. Sadhana kakatkar ही सकाळच आयुष्याची राखरांग इथे दारात रांगोळी काढायला तयार आहे.
तू थांब, हा व्हिडिओ संपणारच आहे.
सो ही कलरफुल सुंदर रांगोळी ती दारात काढणार आहे. रांगोळी आपली तर झालेलीच आहे. तर चांगल्या अर्थाने बोलतोय मी, मी चांगल्या अर्थाने बोलतोय.
नाही सारवा सारव करता येत तर ती वाक्य
कलर्स माझ्या आयुष्यातले रंग तू भरलेस. आधी मी कॅनव्हासवर भरत होतो ते असे फालतूच होते, तू चांगल्या अर्थाने भरलेस हे मी तुला सांगू इच्छितो. सो मी तयारी करणारच आहे आणि तिला मदत सुद्धा करणार आहे. तर हत्तीच्या असे विनोद न करता हत्तीला पाहूया आपण.
काय? शी, किती वाईट, किती वाईट.
हे बघ, सकाळी वाईटच असतात, रात्री वाईट असतात, दुपारी वाईट असतात. ही चूक माझी आहे, है ना?
हो, लक्ष्मीच्या पावलांनी. कमाल, खरंच सुंदर काढलंस ग पाऊल, खरंच सुंदर काढलंस. आमची पहिली दिवाळी आहे आणि पहिल्या दिवाळीला मी शूट करतो आणि याचा आनंद आम्हा दोघांना आहे, कारण दिवाळी सुद्धा काम करणं.
मी पण जाणार आहे कामाला माझ्या.
हो, आणि मॅडमचा आज गाण्याचा कार्यक्रम आहे दिवाळी पहाट.
So it's okay.
दोघंही दिवाळी पहाटला छान आपली आपली कला सादर करणार आहेत.
कशी वाटली?
हा, चांगली वाटली, चांगली वाटली. माझे रिॲक्शन एडिटरला जास्त त्रास व्हायला नको म्हणून मी असे चांगली वाटली, चांगली वाटली. खूप सुंदर रांगोळी झालेली आहे. आता मी काय करायचंय, हार लावूया,
हा, आता जरा करा.
करूया ना, चला.
हा, चल. <laughs>
हा, वय झालं का आता.
बापरे. सुबह सुबह मजदूर है काम पे.
मी लावल्यानंतर विसरलो होतो फुटेज घ्यायचं म्हणून ही केलेली ऍक्टिंग.
<laughs>
खरं पण सांगायचं आहे गं, प्रत्येक वेळी खोटं नाही सांगायचं. स्वतःला बघून हे करू नकोस.
हम्म,
इथे मी काय म्हणतो, हे जे रील आहे ब्लॉग्स
हम्म, हम्म.
हे काय असं वर लावायचं म्हणजे कसं वाटतं तुला?
अ, दोन आहेत, दोन आहेत आपल्याकडे हे.
हा, दोन आहेत ना, असं लावूया.
हा.
हे छान असं इथे डेकोरेशन केलं घरात सुद्धा विठ्ठलाच्या पाठीमागे. सो तिचं पूजेचं चाललंय, कारण अजून मी पारोशा आहे. तर दमला म्हणजे इतका घाम आलाय, इतका घाम आलाय.
आणि हा माणूस दमला.
म्हणजे मला पूर्वी आठवतंय की दिवाळीत आम्ही फटाक्यांसाठी 4 वाजता सेम उठायचो आणि बाहेर जायचो, तर कमालीची थंडी असायची. आता थंडी नावाचा प्रकारच गायब झालाय का?
हो, ऑक्टोबर ही.
ऑक्टोबर हीट तेव्हाही असायची, पण ही थंडी किंवा धुकं वगैरे हे खूप आपण पुन्हा एकदा पर्यावरणाची हानी वगैरे करतोय, या सगळ्या गोष्टी आहेतच यात. सो मला माझ्या लहानपणीची दिवाळी आठवतीये.
लहानपणीची तुझी दिवाळी कशी होती? तू कशी साजरा करायचीस लहानपणीची पहिली आंघोळ तू कशी साजरा करायचीस?
आई खूप लवकर उठवायची आणि आई उठणं जे असतं ते असतं ते तेलामध्ये सुगंधी तेल किंवा जर गरम होत असेल तर दुधात असं कालवून ठेवायची आणि आई लावायची मला, माझ्या भावाला आणि बाबांना. आणि मग पहाटे पहाटे कडकड एकदम अशी असं असं करत आम्ही आंघोळ करायचो. आंघोळ झाल्यावर ते कार्ट, कारिट काही जण वेगळं म्हणत असतील,
ते तू आई तुला चुकून कार्ट म्हणत असेल ते, मग ते
मग ते फोडायचं.
आम्ही चिराटा म्हणतो त्याला.
हा, आम्ही कार्ट म्हणायचो.
ते तुम्हाला कार्टाने चिराटा फोडा. हा ठीक आहे. हा मग
तर ते फोडायचं अंगठ्याने, पायाच्या स्पेसिफिकली अंगठ्यानेच. आणि मग असं असं एक चव घ्यायची, म्हणजे तिकडे खरी झोप जाते, त्या पाण्याने आंघोळीने झोप जात नाही, ते चव घेतल्यावर झोप जाते.
आणि फटाके?
फटाके नाही, आम्ही त्याच्यानंतर पोहे खायचो. आमच्याकडे पोह्यांचा नैवेद्य असतो दिवाळीत. कृष्णाला 5-6 प्रकारचे पोहे असतात, गोड, दुधाचे, फोडणीचे वगैरे वगैरे.
हरकत नाही, तुला चुकून वेळ मिळाला तर कृष्णाला तू पोहे देऊ शकतेस आज. पण कांदा पोहे नको, आज फराळाचा कार्यक्रम आपण करूया आणि फराळ सुद्धा खाणार आहे मी आणि मग सेटवर जाणार आहे. सो आणि फटाके बिटाके नाही फोडायचे तुम्ही?
नाही, फटाके नाही, आम्ही नाही.
नाही का? ओ
आमच्याकडे कोकणात गणपतीत फटाके असतात ना, मग दिवाळीत
अच्छा. आणि मी काय म्हणतो, फटाके नाही फोडायच्यात, मग यावेळी पहिली दिवाळी मग मिस करतेस की नाही तुझ्या घरी वगैरे घरच्यांना मिस करतेस?
आहे. हो. काय? हो, करते करते, पण मी जाणार आहे. पहिली दिवाळी, पहिली दिवाळी आहे, जाणार आहे मी.
जाणार आहे? हा, पहिली दिवाळी जाणार आहेस?
हो, दोन्ही आयांकडे जाणार आहे, माझ्या पण आणि तुझ्या पण.
पण यावेळीची पहिली आंघोळ <laughs> केळकरांच्या घरी झाली एवढं लक्षात ठेव.
मग केळकरांना आंघोळ घालणार आहे मी आता.
मग
पारुश्या.
सो पहिली आंघोळ. तर आमची पहिली दिवाळी आहे. साधना इकडे ये, फिरू नको. आमची पहिली दिवाळी आहे. इथे समोर बस. बसलीस तर चाललीस ती चाल.
नवीन फीचर बाबा, त्याचा जो काय वापर चाललाय जोरदार एकदम.
मग मी काय म्हणतो, आपली पहिली दिवाळी आहे आणि असं घरातली सुद्धा या पहिली तशी दिवाळी म्हणता येईल.
हम्म. हम्म.
मागच्या वर्षी होतं, पण तुझ्या निमित्ताने सुद्धा या घरात इतकं घर पहिल्यांदा सजले.
हा,
मागच्या वेळी मी सजवलं होतं, पण माझ्या परीने सजवलं होतं.
छान सजवलं.
आता माझ्या परीने सजवलंय. इस पे कमेंट आएंगे बहुत सारे.
<laughs>
तर माझ्या परीने हे सजवले.
हम्म.
आता करूया आंघोळीला सुरुवात. पहिली आंघोळ.
तेल मालिश. <laughs>
<laughs> चला, कार्ट आणले.
हा, कार्ट्यासाठी कार्टा आणले.
हो हो, माझा पंच स्वतः विकत घेताना 4 रुपये किमतीने sadhana kakatkar.
तर तुला मान्य आहे की तुझा पंच 4 रुपयाचा आहे.
ठीक आहे. सुपर चॅट नावाचा प्रकार आहे, त्याच्यावर 4 रुपये पाठवू शकतात लोक. फटाक्यांची माळ लागली.
आता त्या लोकांच्या आंघोळी झाल्या, चला लवकर.
असं राजा झाल्यासारखं वाटतंय मला. यानंतर मी शूटिंगला जायचं.
बघ आता तुझं. आई पण करायचं आहे.
गळा दाबायचा.
नको, पाचव्याला गिफ्ट मिळेल ना.
<laughs> जास्त डोकं चेपू नको.
<laughs> डोकं
आता याच्यानंतर अत्याचार सुरू झालेला आहे. पहिली आंघोळ कशी होती?
करून ये मग बघ. विचार, तुला विचारते कशी होती पहिली आंघोळ तुझी.
सो मस्त अभ्यंग स्नान, उटणं लावून आणि तेल आणि सुगंधित गोष्टी लावून झालेलं आहे. तर आता आंघोळीला जातो आणि फ्रेश होऊन येतो. ओके, हे कडू नाहीये, हे काकडीसारखं आहे.
हो का?
हे कडूच लागतं पण मला काकडीसारखं लागलं. बस, आता काय पुढचा कार्यक्रम?
फराळ. आईने पाठवलेला फराळ. तो
हे एक बरं झालं की आईने फराळ पाठवला.
मग सर्व करू की नको?
नाही, हे एक बरं झालं की आईने फराळ पाठवला हे म्हटलं. स्ट्रेस चुकला वाक्य. वा, काय खाऊ यातलं?
तुला काय आवडतं यातलं सगळ्यात जास्त?
सगळंच आवडतं.
मला वाटतंय चकली आईची स्पेशालिटी आहे, तर you should start from the chakli.
Chakli आईची स्पेशालिटी.
Yes.
आईच्या हातचं माझ्या आवडचं आवडीचं.
<laughs> पहाटेचे फंबल, it's okay.
वा,
<laughs>
आणि आता उत्तम चहा पण घाल, कारण मी नुसतं फराळ नाही खात, तर ही चकली चहा बरोबर जी खाण्यात जी मजा आहे ती जगात कशात नाही.
अच्छा.
त्यामुळे फराळासोबत चहा पण फार महत्वाचा. 2 चमचे तू पण खाणार?
ते छान दिसण्यासाठी एस्थेटिक वगैरे काहीतरी.
ये ग, ऑन कॅमेरा आपण कधी प्रेम दाखवत नाही गे. ओ, एवढी खाल्ली नाही. अगं कोण खातोय असं मला वाटतं.
हा माणसाच्या प्रेमावर विश्वास ठेवू नये कोणीच.
खरंय.
एकतर माझी फ्रेम तरी छान दिसेल, नाही तर तुझी तरी, म्हणजेच माझी चांगली दिसेल.
ओ उठा दिवाळी या.
लांब राहा माझ्यापासनं.
फुलभाजी.
फुल एन्जॉय करताना हा.
हे घे.
नको.
तुला घे.
You enjoy, you looking very nice. चालू दे तुझं. हे एक लहान बाळ आहे, फटाके फोडते.
खतम, टाटा.
आता झालं, संपलं.
Good bye. आणि असंच प्रेम करत राहा आमच्यावर. माझ्या युट्यूब चॅनलवर काजळ मायावर 27 ऑक्टोबर पासून रात्री 10:30 वाजता येते. सो खूप प्रेम करा. तू सांग तुझं ऐकतील.
ते तुझ्यावर ऑलरेडी खूप प्रेम करतायत, पण तरीही प्लीज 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 अजून जास्त प्रेम करा आणि आमचे व्लॉग्स पण असेच बघत राहा. शिवाय काजळमाय येतेच आहे, तर त्याचे व्लॉग्स सुद्धा तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहेत, त्यामुळे मिस करू नका काजळमाया पण आणि akshaykelkar vlogs पण.
सो I love you, मी फक्त आणि फक्त तुमचाच आहे.
हे खरंय, हे मला कळलंय.
आणि सबस्क्राईब करा आता लगेच, लाईक करा आणि शेअर करा आणि हॅपी diwali.